राज्याच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत सुमारे 2000 कोटी रुपयांची रक्कम 93 लाखांपेक्षा अधिक शेतकऱ्यांच्या खात्यात आज जमा होणार आहे. आतापर्यंत एकूण 5 हप्त्यांचं वितरण करण्यात आलं असून 1967 कोटींहून अधिक रुपयांचा निधी 90 लाखांपेक्षा अधिक शेतकरी कुटुंबांना प्राप्त झाला आहे.
शेतकरी योजनेतून काही शेतकऱ्यांना काढून टाकण्यात आले आहेत याबद्दल आणि हप्ता कधी खात्यात येणार याबद्दल महत्त्वाची माहिती मिळाली आहे. कृषी विभाग सांगतो की आता काही नवीन नियम झाले आहेत, त्यामुळे या योजनेचे पैसे घेणाऱ्या शेतकऱ्यांची संख्या कमी होत आहे. 20वा हप्ता जवळपास 96 लाख शेतकऱ्यांना मिळाला होता, पण 21व्या हप्त्यात ही संख्या कमी होऊन 92 ते 93 लाखापर्यंत आली. आता नमो योजनेचा हा आठवा हप्ता सुमारे 90,41,241 शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. म्हणजे आधीपेक्षा अजून कमी शेतकऱ्यांना पैसे मिळणार आहेत. या योजनेतून कित्येक शेतकऱ्यांना काढून टाकण्याचे एक कारण म्हणजे सरकारचे नवीन नियम. काही लोक मरण पावले आहेत, तरीही त्यांच्या नावावर पैसे जात होते, त्यामुळे सुमारे 28,000 नावे काढली गेली. तसेच काही लोकांना दोन योजनेतून पैसे मिळत होते, त्यामुळे अशा लोकांना म्हणजे सुमारे 35,000 जणांना वगळले गेले. आणखी एक बदल असा आहे की एका घरात फक्त एका व्यक्तीला पैसे मिळणार आहेत. आधी नवरा आणि बायको दोघांच्या नावाने पैसे मिळत असत, परंतु आता फक्त एकालाच मिळणार आहे. त्यामुळे या परिवारांना थोडा त्रास होतो आहे. ज्यांनी उत्पन्न कर म्हणजे ITR भरला आहे किंवा जे सरकारी किंवा खाजगी नोकरीत आहेत, अशा शेतकऱ्यांची तपासणी खूप जोरात चालू आहे. त्यामुळे भविष्यात अजून कमी लोकांना योजनेचा फायदा मिळू शकतो. राज्यातील शेतकरी सध्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या आठव्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत आहेत. दरम्यान PM किसान सन्मान निधीच्या 21व्या हप्त्यातून 6 लाखाहून अधिक शेतकरी वगळले गेल्याची चर्चा असल्यामुळे नमो योजनेचा लाभ मिळणार की नाही असा संभ्रम निर्माण झाला होता. या सर्व संभ्रमावर कृषी विभागाने मोठा खुलासा केला आहे. नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता कधी जमा होणार याबद्दल शेतकरी वर्गात मोठी उत्सुकता आहे. कृषी विभागाकडून निश्चित तारीख जाहीर झालेली नसली तरी मिळालेल्या माहितीनुसार याच डिसेंबर महिन्याच्या अखेरीस 2000 रुपयांचा हा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्याची दाट शक्यता आहे. तर सर्व राज्यातील शेतकऱ्यांनी लक्ष देऊन ऐकावे. PM किसान योजनेच्या 21व्या हप्त्यात राज्यातील सुमारे 6 लाख शेतकऱ्यांच्या नावामध्ये अनियमितता आढळल्याने ती नावे तात्पुरती वगळण्यात आली होती. यामध्ये दुहेरी लाभ घेणारे शेतकरी, मृत शेतकऱ्यांची नावे तसेच जमिनीच्या नोंदी आणि बँक खात्याच्या माहितीत झालेल्या त्रुटी यासारखी प्रमुख कारणे आहेत.
पीएम किसानच्या 21व्या हप्त्यासाठी राज्यात एकूण 90,41,241 शेतकरी पात्र ठरले आणि त्यांना 1808 कोटी रुपये वितरित करण्यात आले. पीएम किसान योजनेचे काही त्रुटी आढळल्यामुळे नावे वगळली असली तरी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेत पात्र शेतकऱ्यांसाठी मोठा दिलासा मिळाला आहे. कृषी विभागाने स्पष्ट केले आहे की नमो शेतकरी महासन्मान निधीच्या आठव्या हप्त्यासाठी देखील 90,41,241 शेतकरी पात्र ठरणार आहेत. पीएम किसानमधून तात्पुरत्या स्वरूपात वगळले गेलेले शेतकरीही नमो योजनेच्या आठव्या हप्त्यासाठी पात्र असतील. शेतकऱ्यांनी आपले आधार संलग्नता आणि बँक तपशील तपासून घ्यावेत, असे आवाहन.